नमस्कार मंडळी, आज आपण जर्मनीच्या एका सुंदर रेस्टॉरंटमध्ये जेवण ऑर्डर करायला शिकूया एका मजेदार कथेच्या रूपात. जेव्हा तुम्हाला खरंच भूक लागली असेल तेव्हा तुम्ही जर्मनमध्ये म्हणू शकता Ich habe Hunger. समजा तुम्ही जर्मन रेस्टॉरंटमध्ये बसला आहात आणि तुम्हाला मेनू बघायच्या आधीच भूक लागली आहे, तर तुम्ही वेटरला म्हणाल, Ich habe Hunger, ich möchte etwas. जेवण ऑर्डर करण्यापूर्वी तुम्हाला मेनू बघायला लागेल, त्यासाठी जर्मनमध्ये Die Karte bitte म्हणा. जसा वेटर येईल तुम्ही आदराने म्हणू शकता, Guten Tag, die Karte bitte. एखादी गोष्ट मागण्यासाठी ich möchte हा शब्द खूप उपयोगी आहे. आता तुम्ही मेनू बघितला आणि तुम्हाला एक खास पदार्थ आवडला तर तुम्ही म्हणाल, Ich möchte die Suppe. जेवणाची चव चांगली लागल्यावर कौतुक करायला विसरू नका. वेटरने आणलेले पदार्थ चाखल्यावर तुम्ही हसून म्हणू शकता, Das ist lecker. जर तुम्हाला आणखी काही हवे असेल, जसे की पाणी किंवा डेझर्ट, तर हा प्रश्न विचारा. वेटर तुम्हाला विचारू शकतो, Noch was? आणि तुम्ही ja किंवा नाही मध्ये उत्तर देऊ शकता. जेवण झाल्यावर बिल मागण्यासाठी Die Rechnung bitte म्हणा. जेवण संपल्यावर तुम्ही वेटरला सांगाल, Die Rechnung bitte. तर मंडळी, आज आपण काही नवीन जर्मन वाक्ये शिकलो जी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील.